D N News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
यवतमाळ जिल्ह्यातील सर्वत्र शिक्षा समिती या एन जी ओकडून बेरोजगार युवकांची झालेली आर्थिक फसवणूक अखेर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आक्रमक भूमिकेमुळे उघडकीस आली. या संस्थेने संस्कार शिक्षक आणि केंद्र प्रमुख पदांसाठी जाहिरात देऊन प्रत्येकी तीनशे पंधरा रुपये अर्ज शुल्क तसेच पंधरा हजार पाचशे रुपये सिक्युरिटी डिपॉझिट वसूल केले होते. मनसेचे जिल्हाध्यक्ष देवा शिवरामवार आणि अनिल हमदापुरे यांच्या नेतृत्वाखाली उमरसरा येथील कार्यालयावर धडक कारवाई करण्यात आली. शिक्षणाधिकारी आणि पोलिसांच्या उपस्थितीत बेरोजगार युवकांचे पैसे परत करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून पहिल्या टप्प्यात यवतमाळ आणि लगतच्या तालुक्यातील उमेदवारांना तीनशे पंधरा रुपये वाटप करण्यात आले. उर्वरित विद्यार्थ्यांना त्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे. मनसेच्या या कारवाईमुळे तब्बल दोन हजार बेरोजगार युवकांना दिलासा मिळाला आहे. याप्रसंगी मनसेने पुढील काळातही अशा फसवणुकीविरोधात ठामपणे उभं राहण्याचा इशारा दिला. Bureau report, D N News Marathi, Yavatmal.
मनसेमुळे आज आम्हाला आज आमचे पैसे वापस मिळाले आहे. त्याच्यामुळे मी मनसेचे अ, आभार मानते आणि देवाभाऊ आणि अनिल भाऊ यांचेसुद्धा मी आभार मानते. तसेच राज ठाकरे सर यांचेसुद्धा मी आभार मानते. आम्हाला आमचे पैसे वापस मिळवून दिले, याचा आम्हाला खूप फायदा होतो सर. तीनशे रुपये म्हटलं तरी आमच्यासाठी खूप जास्त आहे. या पैशामध्ये आम्ही एक पुस्तक घेऊ शकतो सर. त्या पुस्तकातून आम्हाला भरपूर सारा फायदा होऊ शकतो. त्याच्यामुळे thank you sir तुमचे, तुम्ही आम्हाला आमचे पैसे वापस मिळवून दिले.
सर्वत्र शिक्षण समितीच्या वतीने यवतमाळ जिल्ह्यामध्ये संस्कार शिक्षकाची भरती प्रकरण नुकतंच मनसेने या पूर्ण भरती प्रकरणाचा पर्दाफाश केलेला आहे. आज महाराष्ट्र निर्माण सेनेने दिलेल्या शब्दाप्रमाणे आज सर्व सुशिक्षित बेरोजगार जेही होते दोन हजार यवतमाळ जिल्ह्यातील, त्यांच्या पहिल्या टप्प्याचे आज पैशाचं वाटप परतफेड म्हणून आज सर्व शिक सर्वत्र शिक्षा समिती वाटप सुरू केलेलं आहे. येणाऱ्या येत्या दोन तीन दिवसामध्ये मनसेतर्फे आवाहन करण्यात येते की सर्व ज्या विद्यार्थ्यांनी या सर्वत्र शिक्षा समितीमध्ये आपले फॉर्म भरले होते त्या सर्वांनी आपली भरलेली अनामत रक्कम तीनशे पंधरा रुपये स्वतः या कार्यालयात येऊन परत घेऊन जावी आणि येणाऱ्या काळात अशा भूलथापांना बळी न पडता, कुठल्याही जाहिरातीचा सोक्षमोक्ष न लावता, कुठल्याही प्रकारच्या अशा प्रलोभनांना बळी पडू नका आणि जागरूक राहा. सुशिक्षित बेरोजगार तुम्ही आहात, त्या अनुषंगानं मनसेच्या वतीनं हा इथं आज पर्दाफाश जो केलेला आहे, येणाऱ्या काळात सुद्धा मनसे सर्व युवकांसाठी अशाच प्रकारे कटिबद्ध राहील असा शब्द मी या ठिकाणी देत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.